उरलेले दोन सामने ज्यामध्ये पद्मदुर्ग मुरुड आणि म्हसळा महाशक्ती हा सामना खेळला जातोय आणि तदनंतर होणारा सामना असेल आजच्या स्पर्धेतील शेवटचा सामना रोहा फायटर्स वर्सेस दिघी सागरी टाय टायटन्स. या दोनही संघांना आपण तयार राहायचं आहे. रोहा फायटर्स वर्सेस दिघी सागरी टायटन्स, आपण तयार राहा. तदनंतर आपल्याला चालू सामना संपल्यानंतर खेळायचा आहे, याची देखील आपण नोंद घ्या. सामना पाहतोय म्हसळा महाशक्ती वर्सेस पद्मदुर्ग मुरुड ह्या दोन संघांमध्ये. नक्कीच हा देखील खेळ तितकाच नयनरम्य होणार यात शंकाच नाहीये. सामनाधिकाऱ्यांच्या भूमिकेमध्ये आपण चेतन म्हात्रे असतील, प्रणित पाटील असतील, तदनंतर अमोल नलावडे असतील, हे देखील तीन सामनाधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी पाहतोय. तुषार रेस्ट हाऊसच्या जवळ त्या ठिकाणी निळ्या रंगाची बलेनो कार आहे, ती प्लीज आपण काढून घ्यायची आहे. निळ्या रंगाची बलेनो कार आहे तुषार रेस्ट हाऊसच्या बरोबर समोर त्या ठिकाणी लावलेली आहे. विनंती असेल आपण ती कार काढून घ्यायची आहे. खेळ असाच बहरत जाणार, खेळ असाच फुलत जाणार आणि मग शेवटी मात्र फळदायी ठरणार. ते अशासाठी म्हणतोय की आता मात्र आपल्याला मेहनत करावीच लागणार आहे आणि या मेहनतीचं फळ देखील आपल्याला मिळणार आहे, अर्थात उद्याच्या दिवशी. कारण उद्याच्या दिवशी या ठिकाणी धन्यवाद. सामने मात्र नयनरम्य होत असताना आपण पाहतोय सुंदर अशा कुलाबा किल्ल्याच्या कुशीमध्ये या ठिकाणी नारळी पोफळींच्या बागांमध्ये आणि खऱ्या अर्थानं सुरूंच्या बनामध्ये या ठिकाणी संपन्न होणारी ही सागरी सुरक्ष सुरक्षा चषक दोन हजार पंचवीस कबड्डी साखळी स्पर्धा मात्र नक्कीच आपण पाहतोय. अनेक नामांकित खेळाडू जे खऱ्या अर्थानं सागरी खेळाडू आहेत, सागरी सुरक्षा रक्षक आहेत, आमचे कोळी बांधव आहेत आणि त्याच दृष्टिकोनातून या ठिकाणी आखलेली कबड्डी स्पर्धा आहे ही मात्र इथे आपण संपन्न होत असताना पाहतोय. आणि आजचा आणि उद्याचा हा शेवटचा दिवस असेल, उद्याचा सांगता समारोप असेल, म्हणजे शेवटचा दिवस उद्या असेल, ज्यामध्ये महिला कबड्डी आणि पुरुष कबड्डी यांचा सेमीफायनल आणि फायनल मात्र उद्या या ठिकाणी ह्याच मैदानावर संपन्न होणार आहे. आमच्या मायबाप रसिक प्रेक्षक वर्गाला विनंती असेल उद्या देखील अशाच पद्धतीनं या ठिकाणी आपलं देखील सहकार्य, कारण भक्ताशिवाय भगवंताचा महिमा गायला जात नसतो, तशाच पद्धतीनं या ठिकाणी जर आमचे रसिक प्रेक्षक असतील तर आमच्या खेळाडू मित्रांना देखील ह्या कबड्डीचा चांगला आनंद घेता येतो आणि चांगला आनंद देता मात्र येतो. अशाच पद्धतीचा खेळ इथे पुन्हा एकदा आपण पाहतोय. पद्मदुर्ग मुरुड वर्सेस म्हसळा महाशक्ती. पद्मदुर्ग मुरुड या संघाकडनं ओमकार मेस्त्री चढाईसाठी येतोय. एक जरी छोटासा खेळाडू असला आणि अगदीच सडपातळ खेळाडू असला तरी अंगामध्ये असणारी चलाकी आहे ही अतिशय जबरदस्त आणि चांगल्या पद्धतीनं नेहमीच तो आपल्या चलाकीच्या जोरावर आपला खेळ मात्र करत असतो. असा ओंकार मेस्त्री आहे ज्याला आपण आता देखील पाहिलं. पाहायचा आहे पुढील खेळ. आतापर्यंत मुरुड संघाकडे चार गुण आहेत आणि म्हसळा संघ मात्र शून्यावर त्या ठिकाणी. आता मात्र काहीसा आपलं खातं खोलण्याचा प्रयत्न या ठिकाणी म्हसळा संघाच्या माध्यमातून झालाय. दोन गुण मात्र आपल्या संघासाठी घेतले जातात आणि अशीच आक्रमक पद्धतीचा खेळ हा अगदी शेवटच्या क्षणापर्यंत पाहायला मिळणार आहे. आव्हानात्मक एक चॅलेंजिंग पार्ट असा आहे की या स्पर्धेमध्ये जो विजय होणार तोच थांबणार आहे, त्यालाच उद्याच्या दिवसाला या ठिकाणी यायला मिळणार आहे, तोच बक्षिसाचं पात्र ठरणार आहे. म्हणजे आज आपल्याला काही करून मेहनत करून त्या ठिकाणी खेळ तर करावाच लागतोय. एक गुण तर नक्कीच या ठिकाणी खेळाडूच्या माध्यमातून घेतला जातोय. निश्चित एक नव्हे तर अजून एक, म्हणजे दोन गुणांची भर आपल्या संघासाठी म्हणजेच पद्मदुर्ग मुरुड या संघासाठी केले जाते. दोन गुण आपल्या संघासाठी. गुणांची मात्र या ठिकाणी मालिका वाढते. गुणसंख्या त्या ठिकाणी आपण पाहतोय सहा, झिरो सिक्स आणि इकडे मस झिरो दोन अशा पद्धतीनं त्या ठिकाणी म्हसळा झिरो दोन आणि मुरुड झिरो सहा असा गुणफलक देखील सातत्यानं आपल्या डोळ्यासमोर आहे. याचा फायदा असा होतो की काही जुनी कबड्डी जर पाहिली तर त्यावेळेला असे गुणफलक नव्हते, कारण आता डिजिटल युगामध्ये आहोत, आपल्याला जे काही आहे ते डोळ्यासमोर सातत्यानं दिसत असतं. त्यावेळेला मग कुठेतरी टाचा उंचवायची आणि कबड्डी पाहायची. आता गुणफलक समोर आहे, त्यामुळे लगेचच कोण आघाडीवर कोण पिछाडीवर लगेच आमच्या रसिक प्रेक्षकांना देखील समजतंय. सुंदर कबड्डी, कबड्डीचा थरार, एक नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी आमच्या सागरी बांधवांची, सागरी सुरक्षा रक्षकांची साधण्यासाठी सागरामध्ये होणारे काही हल्ले असतील किंवा अनोळखी बोटी असे अनेक वेळेला आपण पाहत असतो. अनेक वेळेला समुद्रामार्गे या ठिकाणी विविध हल्ले देखील होत असतात. त्या दृष्टिकोनातून त्यावेळेला सतर्क असणार आमचा कोळी बांधव आहे, कारण सातत्यानं पोटाच्यासाठी किंवा उदरनिर्वाहासाठी सातत्यानं समुद्रामध्ये असणारा आमचा कोळी बांधव आहे किंवा सागरी सुरक्षा रक्षक आहे. मग ह्यांना कुठेतरी आपलंसं करायचं, यांच्याशी कुठेतरी चांगले स्नेहाचे संबंध ठेवायचे, चांगले संबंध ठेवायचे, हा मात्र दूरदृष्टिकोन ठेवून या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील नामांकित आणि पहिली वहिली कबड्डी स्पर्धा आहे, म्हणून ही खऱ्या अर्थानं कौतुकास्पद असणारी कबड्डी स्पर्धा आहे. इथे मात्र पुन्हा एकदा ओमकार मेस्त्री, नक्कीच एक नव्हे तर मला वाटतं त्या ठिकाणी जवळपास किती गुण या ठिकाणी मिळतात आणि two plus two four points, क्या बात आहे. सुपर डुपर रेड त्या ठिकाणी ओमकार मेस्त्रीच्या माध्यमातून केली गेली आणि पद्मदुर्ग मुरुड मात्र त्या ठिकाणी सागरी किल्ला आहे आणि अशा ह्या पद्मदुर्ग नावानं या ठिकाणी मुरुड संघ कार्यरत आहे. अर्थात गेली अनेक दिवस ह्या रेतीवर, ह्या मातीवर, ह्या वाळूमध्ये आपण खेळत असताना पाहतोय. कारण हा मातीवरचा खेळ वेगळा असतो, मॅटवरचा खेळ वेगळा असतो आणि ह्या वाळूतील खेळ वेगळा असतो. परंतु ते देखील आव्हान स्वीकारून या ठिकाणी आपल्याच मातीमध्ये खेळला जाणारा हा एक जिल्हास्तरीय खेळ आहे. वेगवेगळ्या खेळाडूंशी संपर्क मात्र साध साधला जातो, जसं की श्रीवर्धन असेल, म्हसळा असेल, मुरुड असेल, अशा विविध तालुक्यातील खेळाडू, पेण असेल, अशा विविध तालुक्यातून खेळाडू या ठिकाणी येतात. परंतु जिथे अनोळखी खेळाडू असतात तिथे मात्र ह्या खेळाच्या माध्यमातून ओळख मात्र निर्माण होत असते आणि कुठेतरी भावकीचे संबंध निर्माण होत असतात. अशी ही सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीस ही स्पर्धा फक्त ह्या स्पर्धेपुरती मर्यादित नाहीये. आमच्या पोलिसांशी जो संपर्क करण्यासाठी हे सातत्यानं आमच्या सागरी बांधवांना विनंती असेल, आमच्या खेळाडूंना असेल, सतत आपण ह्या पोलीस दलाशी संपर्कात राहण्याच्या दृष्टिकोनातूनही आखलेली कबड्डी स्पर्धा आहे. म्हणून नेहमीच आपलं सहकार्य आमच्या पोलीस दलाला मिळावं ही ह्या स्पर्धेमागचा उद्देश आहे. तीन अकरा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला उंचपुरा खेळाडू या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये आपण पाहतोय आणि नक्कीच सात वर्सेस एक असा खेळ आहे. इकडे मात्र अकरा आहे, तिकडे मात्र तीन आहे. आठ गुणांची आघाडी सध्या तरी आपण पद्मदुर्गा मुरुड या संघाकडे पाहतोय आणि इकडे मात्र तीन गुणांवर थांबलेला म्हसळा संघ आहे. कबड्डीच्या दृष्टिकोनातून म्हसळ्यामध्ये देखील काहीसा संघ मात्र निर्माण होत असताना आपण पाहतोय, तयार होत असताना पाहतोय. मुरुड मात्र काहीसा कबड्डीमध्ये रुळलेला तालुका आहे. कबड्डीमध्ये कुठेतरी प्रोग्रेस करणारा, पुढे जाणारा मुरुड हा तालुका आहे. मग निश्चितपणे या ठिकाणी देखील प्रोग्रेस तर असणारच आणि अशाच पुढील दोनही संघ आपण तयार राहायचं आहे. रोहा फायटर्स वर्सेस दिघी सागरी टायटन्स या दोनही संघांना आपण तयार राहायचं आहे. झिरो पाच आणि बारा अशा गुणफलकांवर आहे. ओमकार मेस्त्री मात्र त्या ठिकाणी त्या ठिकाणी पाहतोय. ओमकार मेस्त्री इकडे त्याला मात्र पुश केलं जातं, त्याला मात्र आउट केलं जातं, त्याला मात्र बाद केलं जातं. मैदानाच्या बाहेर ओमकार मेस्त्री. म्हसळा महाशक्ती संघाकडनं हळूहळू सूर्य देखील अस्ताला जाणार. काल देखील अशाच पद्धतीनं आपण रेवदंडा या ठिकाणी ही स्पर्धा पाहिली. आज अजून एक वेगळा आनंद या ठिकाणी आपण घेतोयच. उद्या देखील ह्या कबड्डीचा सांगता कीर्ती आणि त्यांची महती आणि त्यांचे पराक्रम नेहमीच आपण ऐकत असतो आणि अशाच कुलाबा किल्ल्याच्या ठिकाणी आपल्याला खेळायला मिळतंय हे देखील आपलं परमभाग्य आहे. पुन्हा एकदा एक चांगल्या पकडीचं प्रदर्शन आपण पाहिलं ते नक्कीच अरे या ठिकाणी म्हसळा संघाच्या प्रांगणामध्ये. पुढील संघ आपण तयार राहायचा. इथे मात्र पाच नंबरची जशी प्रदान केलेला चढाईपटू पुन्हा एकदा तेवढ्याच गतीनं, कारण गती हा प्रगतीचा आत्मा आहे हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. मग आपल्यामध्ये जर गती असेल तर प्रगती झाल्याशिवाय राहणार नाहीये हे देखील तितकंच खरं आहे. आणि असा हा खेळ मात्र इथे रंगतोय. कारण सांगायला नक्कीच आवडेल की नेहमीच आपण अलिबाग म्हटल्यानंतर त्या ठिकाणी सरखेल कान्होजी आंग्रे यांचं सातत्यानं आपण नाव घेत असतो, कारण त्यांनी इंग्रज असेल, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आरमाराबरोबर त्या ठिकाणी लढून मराठा आरमाराचा भगवा समुद्रात कायमच त्या ठिकाणी फडकावला होता. असे कान्होजी आंग्रे आणि त्यांच्याच नावानं ओळखला जाणारा हा अलिबाग तालुका आणि हा कुलाबा किल्ला. पुन्हा एकदा मुरुड संघाकडून या ठिकाणी आपण उत्तम आणि सर्वोत्तम खेळ होत असताना पाहतोय. सात अंक मात्र दोनही ठिकाणी आहे, परंतु एका ठिकाणी झिरो आहे आणि एका ठिकाणी सात आहे. इकडचा सतरा मात्र दर्शकामध्ये, तिकडचा मात्र एककामध्ये आहे. इथे मात्र सुंदर क्या बात है, एक सुपर टॅकल्स मात्र त्या ठिकाणी सक्सेस झाली आणि अधिकचा एक गुण आपल्या संघाला मिळाला, म्हणजेच म्हसळा या संघाला मिळाला. आता मात्र आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा या खेळाडूला होणार का, आपला संघ हा विजयाच्या बाजूने घेऊन जाणार का, हा मात्र काहीचा प्रश्न या ठिकाणी पडतोय. कारण प्रत्येक खेळाडू आपलाच खेळ उत्तम हवा, सर्वोत्तम हवा, त्यासाठी सातत्यानं झगडतोय, सातत्यानं प्रयत्न करतोय आणि इथे मात्र आपल्या प्रयत्नांना अपयश मिळालंय. मित्रांनो, अपयश किंवा पडणं याच्यामध्ये पराविश्वास तेव्हाच निर्माण होतो ज्या वेळेला आपल्यामध्ये मेहनत करण्याची तयारी असते. जिद्द हरून चालणार नाहीये, जिद्दीनं ध्येय साध्य करण्यासाठी आपले पावले उचलली पाहिजेत आणि त्या पावलांमध्ये गती असणं गरजेचं आहे, तरच आपली प्रगती होणार आहे. पुन्हा एकदा मुरुड संघाकडून या ठिकाणी असणारा चढाईपटू पुन्हा एकदा यशाच्या बाजूने झुकतोय, अर्थात यशवंत ठरतो. एक नव्हे तर दोन गुण आपल्या संघासाठी मात्र या ठिकाणी मिळवतोय. नऊ वीस असा गुणफलक त्या ठिकाणी लागलेला आहे. आता मात्र जवळपास राहिला साहिला उरला सुरला एक खेळाडू मात्र या ठिकाणी चढाईच्या भूमिकेमध्ये आपण म्हसळा महाशक्ती या संघाकडून पाहतोय.
पुढील दोन्ही संघ आपण तयार राहा. रोहा फायटर्स वर्सेस दिघे सागरी टायटन्स हा आजच्या दिवसातील शेवटचा सामना असेल. या दोन्ही संघांना आपण नोंद घ्या. रसिक प्रेक्षक आपण देखील नोंद घ्या. विक्रम म्हात्रे यांच्या माध्यमातून अर्थात युट्यूब लाईव्ह ही कबड्डी स्पर्धा अनेकांपर्यंत पोहोचलेली पोहोचलेली आहे. कारण फक्त आपल्या आजूबाजूला असणाराच रसिक प्रेक्षक वर्ग ही कबड्डी पाहतो अशातला भाग नाहीये. रायगड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ही पोहोचलेली कबड्डी स्पर्धा आहे, जी अर्थात रायगड पोलीसच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेली आहे, नियोजित करण्यात आलेली आहे. आणि ही कबड्डी स्पर्धा अनेकांपर्यंत पोहोचलेली, अनेक हृदयापर्यंत पोहोचलेली आहे, अनेकांपर्यंत ह्या कबड्डीचा आनंद मात्र घेतला जातोय. अतिशय शांततामय वातावरण आहे, अतिशय नयनरम्य वातावरण आहे, संध्याकाळची वेळ आहे आणि ह्या संध्याकाळच्या वेळेमध्ये या ठिकाणी ही बीच कबड्डी मात्र आपल्या समोर खेळली जाते. कारण ताणतणावासाठी देखील खेळ महत्त्वाचे असतात, हे देखील आपण लक्षात असू द्या. बीचवर चालणाऱ्यांची संख्या खूप असते, खेळणाऱ्यांची संख्या सुद्धा खूप असते, परंतु बीच कबड्डी मात्र आज एक आगळ्या आणि वेगळ्या पद्धतीने खेळली जाते. मग सकाळच्या प्रहरी, अगदी सकाळच्या प्रहरी या ठिकाणी अनेक चालण्यासाठी येणारे आमचे बांधव असतात, महिला भगिनी असतात किंवा या ठिकाणी फुटबॉल खेळणारे अनेक खेळाडू या ठिकाणी असतात, परंतु ही कबड्डी मात्र आज या ठिकाणी खेळली जाते. हे एक वेगळं पण आहे. आपल्या रायगड जिल्ह्याच्या वेगळ्या उपक्रमातून, नाविन्यपूर्ण उपक्रमातून या ठिकाणी आपल्या सागरी बांधवांना, सागरी सुरक्षा रक्षकांना मिळालेली संधी आहे. या संधीचं मात्र आपल्याला सोनं करायचं आहे आणि हे उद्या मात्र आपण सिद्ध करायचं, प्रसिद्ध करायचं आहे. पुन्हा एकदा ओंकार. दहा तेवीस, तेरा गुणांची आघाडी आतापर्यंत आपण मुरुड ह्या संघाकडे पाहतोय. अनेकांचं योगदान आणि अनेकांना घेतलेली अपार मेहनत. तसं ह्या कबड्डीकडे जर आपण पाहिलं ना तर कबड्डीला काही विशेष भांडवल लागतं अशातला भाग नाहीये. एक मनोरंजन म्हणून, एक साहसी खेळ म्हणून, एक मर्दानी खेळ म्हणून, एक मैदानी खेळ म्हणून, एक तणावमुक्त राहण्यासाठी खेळ म्हणून हा खेळ नक्कीच हा वाढला पाहिजे, वाढतोय. आणि म्हणून अगदी चार बाजूला चार रेषा मावर आहे. आता मात्र तेवढाच वेळ मध्यंतर नंतर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे, आपल्याला मिळणार आहे. मग तेवढ्या वेळामध्ये आपल्याला जे गमावलेले गुण आहेत ते मात्र आपल्याला मिळवायचे. आतापर्यंत सेमीफायनलमध्ये झालेले पात्र ठरलेले संघ, ज्यामध्ये नागोठणे फायटर्स बुल्स, तदनंतर किंग ऑफ पोयनाड हे दोनही संघ सेमीफायनलमध्ये पात्र ठरलेले आहेत. तदनंतर या ठिकाणी पद्मदुर्ग मुरुड आणि म्हसळा महाशक्ती यामध्ये विजयी होणारा संघ हा उद्याच्या दिवसाला देखील या ठिकाणी खेळणार आहे.
पाच नंबरची जर्सी परिधान केलेला अर्थात मुरुड संघाचा खेळाडू या ठिकाणी आपण पाहतोय चढाईसाठी येतोय. म्हसळा महाशक्ती या संघामध्ये आपला परफॉर्मन्स त्या ठिकाणी करत असताना इथे मात्र दोनही संघाकडे जर आपण पाहिलं तर नक्कीच दोन्ही संघाचा गणवेश आपण पाहतोय. सुंदर असा गणवेश आहे. एका बाजूला पिवळ्या रंगाचा गणवेश आहे, एका बाजूला पांढऱ्या रंगाचा गणवेश आहे. पिवळा रंग हा खऱ्या अर्थानं आपुलकीचा रंग आहे, आपलेपणाचा रंग आहे आणि पांढरा रंग शांततेचा रंग आहे. अशा पद्धतीनं ह्या विविध रंगसंगतीमध्ये आपण सुरुवातीला ज्या वेळेला एंट्रन्स आहे जिथे एंट्री दिली त्या ठिकाणी देखील विविध आपण झेंड्यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वागतासाठी हे लावलेले आहेत. विविध रंग आहेत आणि हा एक वातावरण आहे, एक या ठिकाणचं सुंदर असं वातावरण तयार केलं गेलंय. इथे विशेष काहीतरी होतंय, इथे विशेष काहीतरी घडतंय, इथे विशेष काहीतरी संपन्न होतंय आणि ह्याचंच प्रतीक आहे. नक्कीच विजयी पताका आहेत. एक यशाच्या बाजूनं जवळपास बारा तारखेपासून सुरू झालेली ही सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीस कबड्डी सागरी स्पर्धा उद्या मात्र ह्या कबड्डी स्पर्धेचा सांगता समारोप होईल, अर्थात अंतिम सामना फायनल त्या ठिकाणी खेळला जाईल. आपण पाहतो या ठिकाणी स्टेजच्या समोर उभे असणारे ज्या ठिकाणी विश्वनाथ पाटील सर असतील, अशोक पाटील सर असतील, मारुती म्हात्रे सर असतील, संजय मोकल सर असतील, त्यानंतर साखरकर सर असतील, नितीन समजीसकर असतील, असे अनेक दिग्गज खेळाडू या ठिकाणी ह्या कबड्डीच्या निमित्तानं मात्र एकत्र आलेले आहेत. तसेच विविध किनाऱ्यांवर काम करणारे आमचे सागरी बांधव या ठिकाणी कबड्डी खेळासाठी एकत्र आलेले आहेत. सागरी सुरक्षा रक्षक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. या सगळ्यांचं येणं म्हणजेच एक खऱ्या अर्थानं एक आपुलकीचं नातं, तुमच्या आमच्यामधील दृढ संबंध, चांगुलकीचं या ठिकाणी संबंध निर्माण करणं हाच एक हेतू आणि हाच एक उद्देश समोर ठेवून या ठिकाणी सागरी सुरक्षा चषक दोन हजार पंचवीस संपन्न होत असताना आपण पाहतोय. इथे गुण मात्र वाढत चाललेत, गुण मात्र वाढत असताना आपण पाहतोय आणि पुन्हा एकदा तीन वर्सेस एक जर पकड झाली तर त्या ठिकाणी सुपर टॅकस मात्र सक्सेस होणार आणि अधिकचा एक गुण आपल्या संघासाठी मिळणार. इथे मात्र नामांकित असणारे खेळाडू आहेत. इकडे मुरुड मुरुड मात्र एकोणतीस गुणांवर गेलेला आहे आणि म्हसळा मात्र बारा गुणांवर आहे. म्हणजे आतापर्यंतचा एक मोठी या ठिकाणी गुणांची मालिका त्या ठिकाणी मुरुड संघाच्या बाजूनं तयार केलेली आहे. एक चांगला गुणांचा डोंगर त्या ठिकाणी म्हसळा म्हसळा संघाच्या बाजूनं आपण सॉरी मुरुड संघाच्या बाजूनं आपण होत असताना पाहतोय. प्रयत्न मात्र करायचेच आहेत, कारण प्रयत्न केल्याशिवाय मित्रांनो काहीच मिळत नाहीये. मग कबड्डी असेल किंवा आपला स्वतःचं जीवन असेल किंवा प्रत्येकाला आपल्या जीवनामध्ये कसरत ही करावीच लागते. स्ट्रगल अनेकांनी करूनच त्या ठिकाणी कबड्डीमध्ये देखील आलेले आले असतात आणि आपल्या उदरनिर्वाहाचं साधन देखील मिळवत असतात. म्हणून देहरी खटल्यावरही कोणालाच मिळत नसते. प्रयत्न तर प्रत्येक.
चपला राहू दे इथं, मी बघतो.
सुंदर एक पुन्हा एकदा मुरुड संघाच्या बाजूनं सुंदर असा या ठिकाणी पकडीचं आपण प्रदर्शन पाहिलं. तदनंतर पुढील दोनही संघ आपल्याला तयार राहायचा आहे. Roha fighters versus Dighi Sagari Titans या दोनही संघानं कबड्डीचा हा आगळा वेगळा खेळ खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण विश्वानं या ठिकाणी खेळाला आपलंसं केलं, जे प्रो कबड्डीच्या माध्यमातून आपण पाहतोय. अनेक वेळेला प्रो कबड्डी ही आपण टीव्हीवर पाहत असतो, परंतु ह्या टीव्हीवर देखील आपल्या रायगड जिल्ह्यातील अनेक खेळाडूंना पाहण्याचा योग आला, तो म्हणजेच आपल्या अनेक खेळाडूंच्या माध्यमातून. कारण भविष्यात देखील मित्रांनो हे आपल्याला आव्हान असणार आहे. एका मोठ्या व्यावसायिक लीगमध्ये खेळण्यासाठी आपण पात्र व्हायला पाहिजे. अनेक रायगडमधील खेळाडू या प्रो कबड्डीमध्ये खेळले पाहिजे, हे स्वप्न आपलं असणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून फक्त खेळायचं म्हणून खेळायचं नाहीये, एक आव्हान म्हणून हे आव्हान झेलण्यासाठी आणि पेलण्यासाठी आपण नेहमीच सज्ज राहिलं पाहिजे आणि आपण नेहमीच कटिबद्ध राहिलं पाहिजे, ही भूमिका आपली असली पाहिजे. आता मात्र पुन्हा एकदा गुणांचा डोंगर त्या ठिकाणी वाढत असताना पाहतोय. इथे चौतीस आणि चौदा, वीस गुणांची आघाडी ही नक्कीच या ठिकाणी मुरुड या संघाकडे आपण होत असताना पाहतोय. कारण शक्य आणि अशक्य या दोन गोष्टी असतात मित्रांनो. अशक्य असं काहीच नसतं, परंतु अशक्याला शक्य करण्यासाठी सुद्धा आपण जिद्द हरून चालणार नाहीये. मेहनत तर करावीच लागणार आहे. आणि अशा हा रांगडा खेळ, एक लाल मातीतील खेळ म्हणजेच कबड्डी. आमचे सर नेहमीच सांगतात, अर्थात विश्वनाथ पाड पाडी सर हे नेहमी सांगतात, क कणखरता व बहादुरी, the dashing आणि डेअरिंग हा नेहमीच त्यांच्या माध्यमातून आपण ऐकत असतो. ही कबड्डीची खऱ्या अर्थानं फोड आहे आणि हे सगळे गुण आपल्यामध्ये असावे लागतात, तेव्हा कुठे ती परिपूर्ण कबड्डी मित्रांनो होत असते. Hello hello.
पुढील संघ आपण तयार राहायचा आहे, रोहा फायटर्स वर्सेस दिघी सागरी टायटन. सातत्यानं मी आपल्याला आवाज देतोय, सातत्यानं आपल्याला पुकारतोय, याचा अर्थ सामना संपल्यानंतर लगेचच आपण मैदानाकडे यायचं आहे. पुढील दोनही संघांना आपण तयार राहायचं आहे, ज्यामध्ये उद्याच्या संघांमध्ये Nagothane fighters bulls, king of Wayanad हे दोन संघ असतील आणि अजून या सामन्यामधून येणारा संघ असेल आणि पुढील सामन्यामधून येणारा संघ असेल, असे एकूण चार संघ उद्या उद्या आणि महिलांचे तीन संघ अशी उद्या या ठिकाणी स्पर्धा मात्र खेळली जाणार आहे. पुन्हा एकदा आपण मैदानाकडे वळतोय. मुरुड संघाकडून या ठिकाणी उंचपुरा खेळाडू आपण पाहतोय, जो म्हसळा संघाच्या प्रांगणामध्ये या ठिकाणी खेळ करत असताना पाहतोय. पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू नक्कीच अतिशय सुंदर चढाया अगदी सुरुवातीपासून आतापर्यंत करत असताना पाहतोय आणि आपला नावलौकिक मिळवत असताना आपण पाहतोय. कारण नक्कीच आम्ही नेहमीच म्हणतो, सन्मान त्यांचाच केला जातो, कौतुक त्यांचंच केलं जातं जे कौतुकास पात्र असतात, जे एक वेगळं आपला वेगळा ठस्सा त्या ठिकाणी उम-, उमटवत असतात. कारण मळलेल्या वाटेवर अनेक असतात, परंतु स्वतःची वाट निर्माण करणारे फार कमी असतात. मग प्रवाहाच्या कधीतरी विरुद्ध देखील जावं लागतं, कारण प्रत्येक वेळेला यश मिळेल अशातला भाग नाहीये मित्रांनो, कारण अपयशामध्येच यश लपलेलं असतं हे देखील विसरून चालणार नाहीये. असा हा कबड्डीचा खेळ आहे. पहिलीच समुद्रावरची, सागरावरची, अगदी किनाऱ्यावरची कबड्डी स्पर्धा आपण पाहतोय. आता मात्र अशाच पद्धतीची दरवर्षी कबड्डी स्पर्धा सुरू राहिली तर आमच्या कोळी बांधवांना, सागरी सुरक्षा रक्षकांना एक मेजवानीच म्हणावी लागेल. अर्थात फक्त ही कबड्डी खेळ हा तुम्हा आम्हाला एकत्रित आणण्याचं माध्यम आहे. आपल्या चांगुलकीचं त्या ठिकाणी किंवा चांगलेपणाचं किंवा माणुसकीचं नातं जपण्यासाठीचं हे प्रेमाच्या खातर ठेवलेली ही स्पर्धा आहे की पोलीस दल. मग पोलीस दलानं ही कबड्डी स्पर्धा का ठेवली याचा मागचे देखील हाच उद्देश आहे की सागरामध्ये आपण काम करणारी माणसं आहात, आपण खेळाडू आहात, आपण या ठिकाणी प्रतिनिधी आहात, मग आपले आणि पोलीस दलाशी एक चांगलं नेटवर्क असणं गरजेचं आहे, जे सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला ही नामी संधी दिलेली आहे. एकावन्न हजार रुपये प्रथम क्रमांकासाठी त्या ठिकाणी आहेत. असे रोख रक्कम आणि चषक रूपानं या ठिकाणी ही स्पर्धा आखण्यात आलेली आहे. आपण समोर पाहतोय तीन चषक त्या ठिकाणी भव्य असे तीन चषक आपण पाहतोय आणि नक्कीच वैयक्तिक बक्षिसं देखील त्या ठिकाणी आपण पाहतोय.
गणपती बाप्पाचा आशीर्वाद आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून खऱ्या अर्थाने या कबड्डी स्पर्धेला सुरुवात झाली. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. अर्थात हे कार्य पूर्ण करण्यासाठी गणपती बाप्पाचा आशीर्वाद तर होता. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. अर्थात देवीचा आशीर्वाद, देवी देवतांचा आशीर्वाद घेऊन या कबड्डी स्पर्धेला खऱ्या अर्थानं सुरुवात केली आणि आता मात्र या कबड्डी स्पर्धा आजच्या दिवसाच्या या कबड्डी स्पर्धा सांगता समारोपाकडे वळणार आहे. अशा पद्धतीनं या ठिकाणी या कबड्डी स्पर्धेचा शुभारंभ झाला. आदरणीय आंचल दलाल मॅडम अर्थात पोलीस अधीक्षक रायगड यांच्या माध्यमातून या ठिकाणी यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कबड्डीचा शुभारंभ झाला. अनेक मोठा रसिक प्रेक्षक वर्ग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय, जो कबड्डीचा दर्दी आहे म्हणूनच या ठिकाणी आजूबाजूला गर्दी आहे, कारण हौस देखील असावी लागते आणि ह्या ही हौस पुरवण्यासाठी या ठिकाणी मग पावसाळा आहे. पावसाळ्यामध्ये विशेषतः कबड्डी बंद असते, कारण एकदा पाऊस सुरू झाला की कबड्डीला कुठेतरी थांबावं लागत असतं आणि पुन्हा एकदा नोव्हेंबर डिसेंबरमध्ये दिवाळीनंतर कबड्डीला जो वेग येतो तो अगदी मेच्या एंडिंगपर्यंत कबड्डी स्पर्धा सुरू असते. परंतु ही पावसाळी कबड्डी स्पर्धा इथे पावसाचा कोणत्याही प्रकारचा अडथळा तेवढा निर्माण होत नसतो, कारण वाळूवरील कबड्डी आहे, तेवढा काही फरक पडत नाहीये आणि म्हणूनच पावसाळ्यामध्ये आमचे कोळी बांधव देखील घरी असतात. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी ह्या स्पर्धेचं आयोजन केलं गेलंय आणि अशीच ही स्पर्धा आपण एक्केचाळीस वीस या गुणफलकांमध्ये आपण पाहतोय. एक्केचाळीस मुरुड संघाकडे त्यांची गुणसंख्या आहे आणि म्हसळा या संघाकडे मात्र वीस गुण आहेत. एक मोठी आघाडी त्या ठिकाणी तयार झालेली आहे. एका मोठ्या आघाडीनं आपण मुरुड हा संघ पाहतोय. मुरुड असेल, म्हसळा असेल, अलिबाग असेल, हे सगळे सागर किनाऱ्यावरील तालुके आहेत जे प्रामुख्यानं या कबड्डी स्पर्धेमध्ये आपण खेळत असताना पाहतोय सागरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून. आणि आजचा देखील महत्त्वपूर्ण दिवस म्हणजे जागतिक स्वच्छता दिन आहे. स्वच्छता हीच खरी शोभा असते. त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मग आपला परिसर असेल, आपलं घर असेल, आपला परिसर असेल, आपला तालुका असेल, आपला जिल्हा असेल, हा.